वळूयात पुढच्या बातमीकडं. नोटाबंदीच्या माध्यमातून जमा झालेल्या काळ्या पैशातून शेतकऱ्यांना त्वरित कर्जमुक्त करावं अशी मागणी बुधाजीराव मुळीक यांनी केली आहे. नोटाबंदीचा निर्णय चांगला आहे, पण अंमलबजावणी चुकीची झाली आहे. शेतीमालाचे व शेतकऱ्यांचं या निर्णयामुळे प्रचंड नुकसान झालं आहे. शासनानं तातडीनं शेतकऱ्याला कर्जमुक्त केलं पाहिजे. नोटबंदीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्याला शासनानं नुकसान भरपाई द्यावी. शासनानं शेतकऱ्यांना 2% दरानं कर्ज पुरवठा केला पाहिजे अशी मागणी ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ बुधाजीराव मुळीक यांनी शिरोळ इथं पत्रकार बैठकीत केली. नोटबंदीमुळे शेती क्षेत्राचं मोठं नुकसान झाल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.
नाही, माझ्या कलेक्टरला सांगा तुम्ही ताबडतोब ऑपरेट करा म्हणून. या विषयाला कलेक्टरला सांगितलं असतं, 33 कलेक्टरनी 33 दिवसांनी बसले असते जाऊन तिथं. अडचण होती काय त्याला? नाही. त्याकरता बँकेला बंद करू, संस्था आहे ना ती संस्थेला RBIने परवानगी दिलेली आहे, त्या भारत सरकारच्या घटनेने परवानगी दिलेली आहे. ती काय अशी म्हणून शेतकऱ्यांनी विश्वास केला ना. नाही तर तुम्ही प्रत्येक गावात तुमची राष्ट्रीयकृत बँक करायला पाहिजे, नाही तर तुम्ही आज सांगायला पाहिजे की सहकारी काढूच नका. पण माझं म्हणणं आहे, सहकारात शेतकरी सामावला गेलेला आहे, शेतकरी व्यावसायिक बँकात गेलेला नाही. जसे सहकार संपेल तर लोकशाही अधोगतीला जाईल. त्यावेळी जे अनअटेंडेड आहेत की ज्यांना दुर्लक्षित आहे ते कधीही सुरक्षित होऊ शकणार नाही. त्यातल्या चुका दुरुस्त करू शकतो आपण, हे पंडित नेहरूंनी म्हटलं होतं, सगळेच म्हणतायत. तर सहकारला इतकं कमी समजायचं कारण नव्हतं. हां, काही असतील प्रवृत्ती, त्या शंकाच नाही. पण आता तर सहकार नसताना तुमच्या 1000 कोटी नोटा सापडालेत ना, किती ओरड झाली असती. आज काय 60 लाख सापडले, 1 कोटी सापडले, 10 कोटी सापडले.
हो, बरोबर.
सहकार नाही ना. सहकारी बँकेतले आहेत का? मग कोण जबाबदार आहे?
नाही नाही, बरोबर.
मग आम्ही RBI बंद करा म्हणायचं का यांचं, का राष्ट्रीयकृत बँका बंद करा म्हणायचं? नाही ना, तसं नाही. तुम्हाला आडीतला आंबा एकटा काढायचा झाला तर आंबा उचलून काढा, आडी खराब करू नका तुम्ही. त्यामुळे चांगला सहकारी मार खाईल, शेतकरी.